जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भिक्षू विनयाचार्य यांना जेलमध्ये टाकण्यात आलेले आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे ते नेतृत्व करत होते. त्यांना जामीन मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत, परंतु त्यांचा जामीन नामंजूर करण्यात येत आहे. चंद्रशेखर आझाद यांनी भिक्षू विनयाचार्य यांच्या सुटकेसाठी खूप मोठ्या आंदोलनाची घोषणा केलेली आहे. विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याला मध्य प्रदेश येथील न्यायालयात बसवण्यासाठी ब्राह्मणवादी वकिलांनी विरोध केलेला आहे. आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले आहे. सरन्यायाधीश गवई हे आता या केसच्या संदर्भात निकाल देणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बौद्ध धर्माचे अर्थशास्त्र आणि आधुनिक अर्थशास्त्र आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा श्रीमंत होण्याचा एकमेव मार्ग याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे घंटीचं बटन आहे, जे बेल बटन आहे, ते दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तथागत भगवान गौतम बुद्धांचे अर्थशास्त्र हे नैतिकता, संतुलन आणि मानवी कल्याणावर आधारित आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी अर्थशास्त्राला थेट आर्थिक सिद्धांत म्हणून मांडले नाही, परंतु त्यांच्या शिकवणुकीमधून जसे की सुत्त पिटक आणि धम्मपद आर्थिक जीवनाचे मार्गदर्शन मिळते. त्यांचे अर्थशास्त्र हे व्यक्ती आणि समाजाच्या समृद्धीसाठी संतुलित जीवन आणि नीतिमत्तेवर केंद्रित आहे. बुद्धांनी मध्यम मार्गाचा पुरस्कार केला, म्हणजे अतिभोग आणि अतित्याग यांच्यामध्ये संतुलन. आर्थिक दृष्टिकोनातून याचा अर्थ असा की व्यक्तीने अति खर्च किंवा कंजूसपणा टाळावा. उदाहरणार्थ, सिगालुवाद सुत्तामध्ये Buddha सांगतात की उत्पन्नाचा एक भाग खर्चासाठी, एक भाग बचतीसाठी आणि एक भाग दानधर्मासाठी वापरावा. नैतिक उपजीविका. अष्टांगिक मार्गातील एक घटक म्हणून बुद्धांनी नैतिक उपजीविकेचे महत्त्व सांगितले. याचा अर्थ असा की कमाईचा मार्ग प्रामाणिक आणि अहिंसक असावा. व्यापारात फसवणूक, शोषण किंवा अनैतिक कृत्य टाळावीत. दान आणि सामाजिक जबाबदारी. बुद्धांनी दानाला खूप महत्त्व दिलेले आहे. श्रीमंत व्यक्तीने आपले धन गरजूंना दान करून समाजाच्या कल्याणासाठी वापरावे असे त्यांनी सांगितले. यामुळे सामाजिक समता आणि परस्पर सहकार्य वाढते. बुद्धांनी व्यक्तीला आपल्या संपत्तीचे योग्य नियोजन करण्याचा सल्ला दिलेला आहे. उदाहरणार्थ, कुटीसुत्तामध्ये असे सांगितले आहे की माणसाने आपल्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश उपभोगासाठी, दोन चतुर्थांश व्यवसायात गुंतवणुकीसाठी आणि एक चतुर्थांश भविष्यासाठी म्हणजे बचत म्हणून ठेवावा. बुद्धांच्या मते खरी समृद्धी ही संपत्तीच्या संचयात नाही, तर संतुष्टीत आहे. जर माणूस लोभापासून मुक्त असेल आणि आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानत असेल तर तो खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे.
आधुनिक अर्थशास्त्र हे मुख्यतः संसाधनाचे वाटप, उत्पादन, वितरण आणि वापर यांचा अभ्यास करते. हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अर्थशास्त्रापेक्षा अधिक तांत्रिक आणि बाजारपेठेवर केंद्रित आहे. याचे उद्दिष्ट म्हणजे आधुनिक अर्थशास्त्राचा मुख्य उद्देश आर्थिक वाढ, इकॉनॉमिक ग्रोथ, संपत्तीचे वितरण आणि बाजारातील स्थिरता राखणे हा आहे. यात मागणी, पुरवठा, किंमती, चलनवाढ, बेरोजगारी यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. भांडवलशाही आणि बाजारपेठ. आधुनिक अर्थशास्त्रात भांडवलशाही आणि बाजारपेठेला महत्त्व आहे. व्यक्ती आणि कंपन्या आपला नफा वाढवण्यासाठी स्पर्धा करतात, ज्यामुळे काही वेळा असमानता आणि शोषण वाढते. उपभोग आणि लोभ. आधुनिक अर्थशास्त्रात उपभोगाला प्रोत्साहन दिले जाते, जे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणीशी विरोधाभास दाखवते. आधुनिक अर्थव्यवस्थेत व्यक्तीला सतत अधिक खरेदी करण्यासाठी प्रेरित केले जाते, ज्यामुळे लोभ आणि असंतुष्टता वाढते. आधुनिक अर्थशास्त्रात संसाधनाचा जास्तीत जास्त वापर करून उत्पादन वाढवण्यावर भर आहे. यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास आणि नैसर्गिक संसाधनाचा अतिवापर ही समस्या निर्माण झाली आहे, जी बुद्धांच्या अहिंसा आणि संतुलनाच्या तत्वांशी विसंगत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचे अर्थशास्त्र आणि आधुनिक अर्थशास्त्र यातील फरक म्हणजे बुद्धांचे अर्थशास्त्र मानवी कल्याण आणि आध्यात्मिक प्रगतीवर केंद्रित आहे, तर आधुनिक अर्थशास्त्र आर्थिक वाढ आणि नफ्यावर केंद्रित आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचे अर्थशास्त्र संतुष्टता आणि संतुलनावर भर देते, तर आधुनिक अर्थशास्त्र उपभोग आणि स्पर्धेवर. बुद्धांचे अर्थशास्त्र पर्यावरणाशी सुसंगत आहे, कारण ते अतिवापर टाळते. आधुनिक अर्थशास्त्रात पर्यावरणाचा ऱ्हास ही मोठी समस्या आहे. बुद्धांचे अर्थशास्त्र नैतिकतेला प्राधान्य देते, तर आधुनिक अर्थशास्त्रात नैतिकता दुय्यम मानली जाते आणि नफा प्रथम. श्रीमंत होण्यासाठी बुद्धांची शिकवण पुढीलप्रमाणे आहे. बुद्धाने श्रीमंत होण्याचा अर्थ हा केवळ भौतिक संपत्ती नाही, तर आंतरिक समृद्धी आणि समाधान यावर जोर दिलेला आहे. तरीही त्यांनी भौतिक समृद्धीसाठी काही व्यावहारिक सल्ले दिलेले आहेत. प्रामाणिकपणा आणि मेहनत. बुद्धांनी सांगितले की प्रामाणिक मार्गाने मेहनत करून संपत्ती मिळवावी. अनैतिक मार्गाने मिळवलेली संपत्ती ही दुःखाचे कारण ठरते. उत्पन्नाचे चार भाग करून त्याचा वापर करावा. खर्च, गुंतवणूक, बचत आणि दान. यामुळे आर्थिक स्थिरता येते. लोभामुळे माणूस सतत अधिक संपत्तीच्या मागे धावतो आणि असमाधानी राहतो. Buddha सांगतात की जो लोभापासून मुक्त आहे तोच खरा श्रीमंत आहे. कौशल्य आणि शिक्षण.
बुद्धांनी व्यक्तीला आपली कौशल्य वाढवण्याचा सल्ला दिला. उदाहरणार्थ, व्यापारात यशस्वी होण्यासाठी नवीन कौशल्य शिकणे आणि त्याचा वापर करणे महत्त्वाचे आहे. बुद्धांनी चांगले मित्र आणि सहकारी निवडण्याचा सल्ला दिला. सिगालोवाद सुत्तामध्ये ते सांगतात की चांगले मित्र आणि विश्वासू सहकारी यशस्वी जीवनासाठी महत्त्वाचे आहेत. संपत्तीचा काही भाग दान केल्याने सामाजिक विश्वास आणि समृद्धी वाढते. बुद्धांच्या मते दान केल्याने संपत्ती कमी होत नाही, तर ती वाढते, कारण ते कर्माच्या सिद्धांतावर विश्वास ठेवतात. बुद्धांच्या शिकवणीचा आधुनिक काळात उपयोग. टिकाऊ अर्थव्यवस्था. बुद्धांचे संतुलन आणि अहिंसेचे तत्व आधुनिक काळात टिकाऊ अर्थव्यवस्थेसाठी सस्टेनेबल economy उपयुक्त आहे. यामुळे पर्यावरणाचे रक्षण आणि संसाधनाचा योग्य वापर होऊ शकतो. आर्थिक समता म्हणजे बुद्धांचे दान आणि सामाजिक जबाबदारीचे तत्व आधुनिक काळात आर्थिक असमानता कमी करण्यासाठी उपयोगी ठरते. मानसिक समृद्धी. आधुनिक काळात तणाव आणि असमाधान वाढले आहे. बुद्धांची संतुष्टतेची शिकवण व्यक्तीला मानसिक शांती आणि समाधान देऊ शकते. मित्रांनो, बुद्धांचे अर्थशास्त्र हे आधुनिक अर्थशास्त्रापेक्षा अधिक मानव केंद्रित आणि नैतिक आहे. आधुनिक अर्थशास्त्रात जिथे नफा आणि स्पर्धेला प्राधान्य आहे, तिथे बुद्धांचे अर्थशास्त्र संतुलन, संतुष्टता आणि सामाजिक कल्याणावर भर देते. श्रीमंत होण्यासाठी बुद्धांच्या शिकवणीचा उपयोग करून व्यक्ती प्रामाणिकपणे मेहनत, संपत्तीचे नियोजन आणि लोभापासून मुक्ती मिळवून खऱ्या अर्थाने समृद्ध होऊ शकते. बुद्धांच्या शिकवणी आधुनिक काळातही टिकाऊ आणि समतामूलक अर्थव्यवस्थेसाठी मार्गदर्शक ठरतात. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अर्थशास्त्राविषयी माहितीसाठी आमचे व्हिडिओज, आमचे चॅनल बघत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.